आपण पाहायला सुरुवात केली आहे JANTECHE_MAT_LIVE. मी फेरोज मनियार. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Nanded जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील हिप्परगा शाह येथील नागरिकांकडून गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित कुरोळा ते हिप्परगा शाह रस्त्याच्या मागणीसाठी आंदोलनाचे अनोखे हत्यार उपसत आगामी सर्व सार्वत्रिक निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय तेरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी ग्रामसभा घेऊन घेण्यात आला. हा निर्णय निवेदनातून सर्व मतदारांनी लोकशाहीच्या मार्गाने यलगार पुकारला आहे. हिप्परगा शाह कंधार तालुक्यातील दुर्गम भागातील टोकाचे गाव असून या गावाच्या सीमाजवळ लातूर जिल्ह्यातील जळकोट अहमदपूर तालुक्यालगत हे गाव आहे. या गावाची लोकसंख्या सरासर अडीच हजार असून या गावासाठी साधारणतः एकोणीसशे बहात्तर पासून मजबूत रस्ता बनला नसल्याचे येथील स्थानिक रहिवासी नागरिकांकडून बोलले जात आहे.
कमलाकर पांडुरंग जायभाये, राहणार हिप्परगा शाह, तालुका कंधार, जिल्हा Nanded. आम्ही एकोणीसशे बहात्तरपासून ह्या गावात राहत असताना आम्हाला बहात्तरपासून रोड नाही रोड नाही म्हणून वेळोवेळी अनेक लोकप्रतिनिधींचा पाठपुरावा केला, पण कोणी आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. या उद्देशानं संपूर्ण गावकरी, संपूर्ण नागरिकाच्या वतीनं आम्ही येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवर जोपर्यंत आमचा रोड होणार नाही तोपर्यंत आम्ही प्रत्येक निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं ठरवलेलं आहे. संपूर्ण गावाने, सगळ्या नागरिकांनी एकमताने हा निर्णय ग्रामसभेमध्ये आम्ही घेतलेला आहे.
या संदर्भात प्रत्येक टर्मच्या विद्यमान आमदारांना पक्क्या रस्त्यासाठी मागणी करूनही त्याबद्दल केवळ आश्वासनाशिवाय काहीही हाती आलेले नाही. कुरुळा गावापासून हिप्परगा गावापर्यंत नागरिकांना रस्त्यावरून मार्गक्रमण करताना मोठी कसरत करावी लागते. महिलांना आठवडी बाजार व आरोग्य संबंधित अनेक समस्या या रस्त्यावरून घडल्या आहेत.
हिराजी महादू तेलंगे त्याची मी पत्नी हाव. आम्ही दोघं शेतात होतो. शेतातून उचलून घरला आणलं. घरला आणलं तर वाहन कोणचा नाही गेला. वाहन परगावून बोलून घेतलं आणि ते वाहन घेऊन कुरळ्याला गेलं. कुरळ्यात चेक केलं डॉक्टरनं, आपल्या सुरेश डॉक्टरनं. काही नाही म्हणले, लई जास्त आहे ना, अहमदपूरला घेऊन जा. अहमदपुरा नेऊन पोहोचलं नाही तर पायरला गेलं की जीव गेला मालकाचा माझ्या. तिथून आम्ही घरला परत त्याच झिपत आणलो, आपटत आपटत आपटत.
त्याचं कारण बा रोड चांगला नसल्यामुळे तुमच्या
रोड चांगला नाही पुरं. हे माणसं पोहोच नाही गेला तर जाय बंद व्हायला तर बाई कोणची भिगी होईना गेल्या बा ती तिथं जाऊ तर इथं घरी वाटच वा तिची परेशानी व्हायला.
तसेच हिप्परगा गावाच्या शेतकऱ्यांचा सेचन शेतीकडे कल असल्यामुळे गाव माळव्यासाठी प्रसिद्ध आहे.
आठवडी बाजारासाठी शेतकऱ्यांना कुरुळ्याकडे रस्त्याअभावी डोक्यावरून भाजीपाला वाहून न्यावा लागत आहे, असे स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
प्रति वर्षे झालं आमच्या गावाची एकच मागणी आहे की आम्हाला रोड द्या, रोड करून द्या. आम आमचं गाव भाजीपाल्याचं, आठवडी बाजार कुरळा, इथून जायला यायला आम्हाला कशाची सोय नाही. बाजारात योग्य टायमाला भाजीपाला गेला तर त्याला भाव मिळतो, नाही तर मिळत नाही. शेतकऱ्याला अशी बरेच वेळेस परिस्थिती निर्माण होती की उशिरा भाजीपाला गेला टाकून दूर जावं लागते. बाळातीन बाया रस्त्यानं तीन बाळातनी रस्त्यावर झाला, आम्हाला दवाखाना गवसरा नाही. लाजीरवाणी गोष्ट आहे सांगायसारखी. येणारा कोणताही आयुष्य म्हणजे पुढे राजकीय नेता आला, ह्या वर्षी तुमचं काम नक्की झालं, फणावून जाईल. थोडी एवढी आचारसंहिता संपू द्या, निवडणुका झाल्या की तुमचं काम झालं. दुसऱ्या आचारसंहितेलाच मग येणार गावाला. जे सत्तेवर नाही ते अगोदर येणार आणि सत्तेवरला जरा उशिरा येणार.
या गावात सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा असल्यामुळे पुढील विद्यालयीन आणि महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना कुरुळा या गावाकडे खराब रस्ता व वाहनांचा अभाव यामुळे पायपीट करावी लागत आहे. गावातील जवळपास वीसच्या वर तरुण देशसेवेसाठी सैनिक म्हणून कार्य करीत आहेत. त्यामुळे सैनिकांचे पाल्य आई-वडील, पत्नी या सर्वांना खराब रस्त्याचा सामना करावा लागत आहे. देशसेवेसाठी प्राणपणाला लावणाऱ्या कुटुंबांसाठी यापेक्षा मोठा देवदूर विलास कोणता असू शकतो, असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे.
फंडाचा किंवा रोडचा किंवा ह्या गावचा विचारच केला नाही. माझ्या गावामध्ये सातवीपर्यंत शाळा आहे, शिक्षकाला सात शिक्षक असून येण्या जाण्याचा खूप त्रास आहे. विद्यार्थी हाडोळीला जातात आणि गावामध्ये सैनिक पंचवीस तीस लोक आहेत. शिव ते सीमेवर लढतात, आल्यावर म्हणतात फक्त की आमच्या गावाला रोड नाही, कधी कोणी करत नाही. पण परिस्थिती अशी आहे, प्रत्येक खासदार आमदार म्हणतात की आम्ही करू. आम्हाला तर राठोड साहेबांनी वचन दिलं की अगोदर रोड करीन, नंतरच तुमच्या गावाला मी मतदान मागेन. ह्या गोष्टीमध्ये चार वर्ष होऊन गेले, पण ते इकडे काय आले नाहीत. म्हणून लोकांचा रोष जास्त वाढला आणि त्या रोषाला बळी पडून सगळी लोकं म्हणाले की आता आपण काय करू, बहिष्कारच टाकू, आपलं कोणी ऐकत नाही. हे एक शेवटचे विचार आहे. ह्याच्यानंतर नाही केलं तरी लोकं गप्प बसतील, अशाच कच्च्या रस्त्यानं जातील, अशी परिस्थिती तयार आहे. पण लोकांच्या मनामध्ये रोडबद्दल म्हणजे आका म्हणजे आक्रोश आहे. एवढेच मी दोन शब्द.
मी श्रीराम फाजगे. हिप्परगा हे गाव Nanded जिल्ह्याचं शेवटचं टोक असून कंधार तालुक्याचं शेवटचं टोक आहे. बालाघाटच्या डोंगरात वसलेलं हे हिप्परगा हे गाव जवळपास दोन अडीच हजार लोकसंख्या असलेल्या गाव अनेक समस्याच्या विळखेमध्ये सापडलेलं आहे. कारण कुरळापासून तीन किलोमीटर असलेल्या हिप्परगा येथे मला वाटतं स्वातंत्र्य काळापासून आणखीन रस्ता झाला नसावा. कारण का प्रत्यक्ष रस्ता बघला असता एकही वाहन येत नाही, अनेक छोटे मोठे अपघातसुद्धा घडतात. तर बऱ्याच वेळा या गावकऱ्यांनी समस्या मांडल्या, आलेल्या कोणत्याही नेत्यांनी त्या समस्येचं आतापर्यंत निराकरण केलेलं नाही आणि ह्या गाववाल्याच्या नशिबी आश्वासनाशिवाय काहीच आलेलं नाही अशी गाववाल्यांची प्रतिक्रिया आहे. आणि रस्ता जर बघितला तर खूप रस्त्याची वाईट अवस्था आहे. ही अवस्था बघून मी माझ्या लोकमतच्या वृत्तपत्र समूहाने याची दखलसुद्धा घेतलेली होती. आम्ही आतापर्यंत तीन वेळा बातम्या प्रकाशित केलेल्या आहेत, परंतु आणखी शासनालासुद्धा त्याची काही जाग आलेली नाही आणि आतापर्यंत त्या बातमीवरसुद्धा आमच्या काही त्यांनी निकाल लावलेला नाही. तर वैतागून गाववाल्यांना अशी नामुष्कीची वेळ आली. लोकशाहीच्या युगामध्ये लो मतदानावर बहिष्कार टाकावा ही वाईट अवस्था ह्या हिप्परगाववासियांची झालेली आहे. मात्र ह्या अनेक समस्येला कंटाळून, ह्या रस्त्याच्या समस्येला कंटाळून गाववाल्यांनी ग्रामसभेमध्ये एकमताने असा निर्णय घेण्यात आलेला आहे की इथून पुढे कुठल्याही मतदानावर आमचा बहिष्कार राहील, एकही माणूस मतदान करणार नाही असा गाववाल्यांचा ठाम निर्णय आहे. त्याच्यावर हे हिप्परगा हे गाव एक सैनिकाचं गाव म्हणून ओळखलं जातं, कारण या गावातील तीस ते पस्तीस सैनिक देशसेवेमध्ये काम करत असतात आणि त्यांची कुटुंबीय गावामध्ये राहत असतात आणि ह्या अनेक समस्या त्यांना कुटुंबाला सामना करावा लागतो. सैनिक जेव्हा गावाकडे येतात त्यांना नीट एवढी सेवा बजावूनसुद्धा गावाकडे यायला साधा रस्ता नाही आणि वाहन नाही, त्यामुळं त्यांना पायपीट करीत यावं लागतं. दुसरी एक महत्त्वाची या गावची आख्यायिका आहे, हे हिप्परगा हे गाव अख्ख्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक भाजीपाल्याचं गाव म्हणून ओळखलं जातं. शेतकरी कष्टकरी इथं राबराब राबतात, मात्र केवळ रस्ता नसल्यामुळे त्यांचा भाजीपाला शेतामध्ये सडून जात आहे, कारण वाहन येत नाहीत. पाचशे रुपयामध्ये जर जायचं असेल तर त्या जागी ह्या गाववाल्यांना दीड हजार रुपये किराया मोजावा लागत आहे. ही खूप मोठी समस्या ह्या गाववाल्यांची आहे आणि मला वाटतं ही समस्या नक्कीच सोड शासनाने सोडवावी आणि या गावकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मी माझ्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो.
मांजरवाडा आणि इकडे कुरळा.
जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
गावामध्ये आम्ही किती येऊ देणार नाही.
काम.
येऊ का येऊ का ये नेत्याने कितीक भाऱ्या मतदान द्या आम्हाला, आम्ही रस्ता करू आश्वासन असं किती वेळेस दिलं तरी आमचा रस्ता राहिला नाही.
पैसे आले तर पड पड पडपडी पडायला आता निवांत एका एकानं बोला की.
आमच्या डोसक्याला केस राहील नाही तो डाली नेता नेता घ्या कॅमेरा.
अजून.